भगिनींना जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता उपलब्ध करून द्यायचा आहे. मायेचा हक्क जर देणारा पुन्हा एकदा सर्वांना नम्र विनंती आहे.
जिंतूरचे नगराध्यक्ष गंगाधरराव बोर्डीकर हेही या ठिकाणी वसंतराव पाटलांना शेवटचा निरोप देत आहेत. त्याचबरोबर कल्पनाताई डोंगळीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे श्री भगवान ढगे हेही या
आपल्या या पंचक्रोशीतील नव्हे तर जिल्ह्यातलं लोकनेता या ठिकाणी आपल्यातून हरवलेला. आजच्या या त्यांच्या अंत्यविधी प्रसंगी उपस्थित सर्व राजकीय पक्षातील मान्यवर मंडळी, शैक्षणिक क्षेत्रातील, सहकार क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्व मंडळी आज आमच्या चव्हाण कुटुंबियाला मायेची थाप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी आज या ठिकाणी चव्हाण कुटुंबियाच्या वतीने खरं तर मी आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो आणि आपण जो मायेचा हात आमच्या पाठीवर दिला त्याबद्दल मी ऋण व्यक्त करतो.
गिरीजी चव्हाण साहेब, गिरीजी महाजन साहेब हे या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करते. त्यानंतर विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र माननीय शहाजी उमाप साहेब हे शासनाच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करते.
हो, श्रद्धांजली अर्पण करायला शांत राहायचं थोडं.
नांदेडचे पालकमंत्री माननीय गिरीशजी महाजन साहेब यांनी पुष्पचक्र अर्पण केलेले आहे. त्यासोबतच नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय शहाजी उमाप साहेब या ठिकाणी दिवंगत खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या स्मृतींना या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करतायत. यानंतर नांदेडचे जिल्हाधिकारी माननीय अभिजितजी राऊत साहेब यांच्या वतीने शासकीय पुष्पचक्र या ठिकाणी कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब यांना अर्पण करण्यात येते आहे. त्यासोबतच पोलीस अधीक्षक माननीय अविनाशजी कुमार यांच्या हस्ते आपण पुष्पचक्र या ठिकाणी अर्पण करण्यात येते आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मीनलजी कलरवार मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यात येते आहे. अप्पर जिल्हाधिकारी माननीय PS Borgaonkar साहेब यांच्याही वतीने शासकीय पुष्पचक्र या ठिकाणी दिवंगत खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या स्मृतींना या ठिकाणी अर्पण करण्यात येते आहे. यानंतर पक्षाच्या या ठिकाणी आपण पुष्पचक्र या ठिकाणी पक्षाच्या वतीने अर्पण करतो आहोत. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री मल्लिकार्जुन खरगे साहेब यांच्या वतीने विरोधी पक्षनेता विधानसभा महाराष्ट्र माननीय श्री विजयजी वडेट्टीवार साहेब हे पुष्पचक्र अर्पण करतील. त्यासोबतच माननीय खासदार सोनियाजी गांधी यांच्यातर्फे माननीय खासदार रजनीताई पाटील या पुष्पार्पण या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यासोबतच माननीय श्री राहुलजी गांधी विरोधी पक्षनेता.
सचिन केसवे, वंचित बहुजन आघाडीचे महासचिव शामभाऊ कांबळे, देगलूर तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा श्वेताताई बसवराज पाटील वन्नाळीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. भीम शक्तीचे जिल्हाध्यक्ष सुरेश हटकर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत.